काव्य करंडक स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे मेघराजा. मेघराजा नभात ढगांचा ढोल वाजे, त्या वीज तोरणांची रांगोळी नभी साजे. गर्जना मेघराजाची लागे आस पावसाची, तो इशारा धरतीला अंबर सुरात गाजे. मेघराजा नभात ढगांचा ढोल वाजे. उन्हाची लाही लाही पशुपक्षी शोध घेई, पाण्याच्या घोटासाठी फिरती वनात वनराजे. मेघराजा नभात ढगांचा ढोल वाजे. वृक्षांची झाली दैना धरतीला सोसवेना, झाली व्याकुळती चटके बसूनी ताजे. मेघराजा नभात ढगांचा ढोल वाजे. रिमझिम पावसानी थंडगार गारव्यानी, होती जीव तृप्त सारे हर्षिले ते मन माझे. मेघराजा नभात ढगांचा ढोल वाजे, त्या वीज तोरणांची रांगोळी नभी साजे. मेघराजा नभात ढगांचा ढोल वाजे.